नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते इंद्रा सईला एक एक घास तिच्या हाताने भरवत असते. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि म्हणते, सई माऊ आजीच्या हाताने खातंय, सई माऊला हात नाही आहे का? तेव्हा सई बोलते, नाही ना मुक्ताई, मला हातच नाही. मग आता लगेच मुक्ता म्हणते, हो का, आमच्या सई माऊचे छोटे छोटे हात कुठे गेले? मग आता लगेच मुक्ता सईला बोलते, आता तुझ्या हाताने आजीला खाऊन दाखव बरं, चल बरं पटकन. तेव्हा आता मात्र इंद्राला राग येतो. लगेच ती म्हणते, सुनबाई काय चालू आहे तुझं? बापू बोलतात ना, सागरचे पप्पा तेच बरोबर आहे, सगळ्यांना नियम सारखेच पाहिजे, का असं करते तू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो मम्मी, सईच्या शाळेतून कंप्लेंट येत होत्या, ती जेवण करत नाही स्वतःच्या हाताने, तिला भरवावं लागतं ना, म्हणून आपण तिची सवय बदलायला पाहिजे. ती आता हळूहळू मोठी होत चालली ना, अशाने तिला अशीच सवय राहील दुसऱ्यांच्या हाताने जेवण्याची, आणि म्हणून मी तिला असं शिकवत होते. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, शाळेतल्यांना काय तेवढंच काम असतं ना, आणि मग तू का मागे लागली माझ्या? आता मुक्ता म्हणते, हो मम्मी, मी फक्त समजून सांगत होती स्वतःच्या हाताने खाण्यासाठी. बघ बरं, चल सई आजीला स्वतःच्या हाताने खाऊन दाखव. तेव्हा इंद्रा म्हणते, काही गरज नाही, ज्याला आजी नसते ना त्याने असं स्वतःच्या हाताने खायचं असतं. आजकालच्या मुलांना आजी आजोबांचं प्रेम तरी कुठे मिळतंय, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे आता स्वाती येते, तेवढ्यात ती इंद्राला बोलते, माझी बॅग भरून दे. त्यानंतर इथे मिहिका पोरू काकांसाठी चहा बनवून आणते. तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं मिहिका, माधवी कुठे? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, ती जुन्या जिजूंबरोबर बोलते. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, म्हणजे तू मयुरेशला जुना करून टाकलं? तेवढ्यात आता माधवी फोनवर बोलत बोलत पोरूजवळ येते. तर आता तिथे मयुरेशने त्यांना सांगितलेलं असतं की पार्थचं नवीन शाळेत ॲडमिशन झाले म्हणून. आता सर्वजण ही बातमी ऐकून खूपच खुश झालेले असतात. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, बरं झालं पार्थचं ॲडमिशन झालं, खूप छान शाळा आहे ती, खूप मस्त आहे. त्यानंतर इथे आता सई म्हणत असते, मुक्ताई बोक्याची ट्रीटमेंट मी करणार आहे बरं का, मी आहे तिचा डॉक्टर. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, ठीक आहे, पण त्याआधी माझं ऐकावं लागेल, आवरा पटकन, शाळेत जायचं की नाही आपल्याला? तेव्हा इंद्रा बोलते, अगं तिचं नसेल एखाद दिवस जायचं म्हणणं तर काय गरज आहे शाळेत पाठवण्याची, तिला नाही जायचं ना मग राहू दे ना घरी. तेव्हा मुक्ता बोलते, हो पण मम्मी तिला तशीच सवय लागेल घरी राहण्याची. मुक्ता बोलते, अहो मम्मी पण तिच्या शाळेतून कंप्लेंट येत आहे. तेव्हा इंद्रा बोलते, तू ना दरवेळेस वाद वाढवायचेच ठरवलेत का, माझं काही ऐकायचंच नाही आहे का, तोंडाला तोंड लावतच राहते सारखी, तुला सांगितलं ना, आणि मुलं हट्ट नाही करणार तर कोण करणार आहे मग? मग आपण समजून घ्यायचं ना, एखाद दिवशी राहायचंय तिला घरी तर राहू दे. तुला माहिती आहे सागर, तुझा पप्पा रोज शाळेत जायला मागायचा, पण लकी काका रोज हट्ट करायचा घरी राहण्याचं, रोज काही ना काही कारणं शोधायचा. तेव्हा लगेच स्वाती बोलते, हो मग मम्मीचे संस्कार बघितले नाही का तू? भाई एवढा मोठा बिझनेसमॅन झालाय आणि इथे आपली कोमल आधी तर फक्त डान्स क्लासला जात होती, आता ती CA होणार आहे, बघितलं ना? तेव्हा इंद्रा बोलते, हो.
झालं ना, माझ्या पोरांचे संस्कार बघितले ना, किती शिकवलंय मीनी त्यांना, त्यामुळे फायनल आता सई आज शाळेत जाणार नाही. सई घरी राहायचं ना तुला, मस्तपैकी घरी राहा. आता मात्र मुक्ता काही न बोलता इंद्राकडे बघत असते, कारण इंद्राच्या अशा वागणीमुळे सईच्या सवयीवरती इथे परिणाम होत असतो. त्यानंतर इथे माधवी पोरू काकांना म्हणत असते, पोरू बरं झालं ना पार्थचं ॲडमिशन झालं, खूप छान इंटरव्ह्यू झाला. आपण ना मुक्ताला पण सईला तिथे शाळेत घालायला सांगू का, म्हणजे पार्थ आणि लगेच सई दोघेही बरोबर राहतील त्या शाळेत. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, हो हो हो, उत्तम निर्णय आहे, आपण सागर आणि मुक्ताशी याबद्दल बोलायला हवं, मग काय निर्णय घेतील तो त्यांचा. तेव्हा माधवी बोलते, खरंच आपण मुक्ताच्या मुलाबद्दल बोलतोय स्वामी, खरंच माझा विश्वास बसत नाही. त्यानंतर इथे आता सागर हा चहा पिण्यासाठी टेबलवरती आलेला असतो. तेवढ्यात मुक्ता त्याला कॉफी घेऊन येते. तेव्हा सागर बोलतो, आई कुठे, मला चहा हवाय, कॉफी नको. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, कॉफीच घ्या म्हणजे रात्रीची उतरेल. तेव्हा लगेच आता सागर मुक्ताने दिलेली कॉफी प्यायला लागतो. एक घोट पिल्यानंतर सागर बोलतो, कॉफी पण यांच्यासारखीच कडू आहे. तेवढ्या तिथे टेबलवरती सई अभ्यास करत असते. सईची पेन्सिल खाली पडते आणि सागरच्या पायाजवळ येते. तेवढ्यात सईचं लक्ष जातं की पेन्सिल पप्पाजवळ गेलेली आहे. सई लगेच पेन्सिल उचलण्यासाठी पप्पाजवळ येते आणि सागर हा तिच्या चेहऱ्याकडेच बघत असतो. तिच्या तो केविलवाणी चेहरा बघून सागरला लगेच हर्षवर्धनचं बोलणं आठवतं आणि त्याला खूप राग येतो. तो खूप रागाने सईकडे बघत असतो. तेवढ्यात सई बोलते, अरे पप्पा दे ना माझी पेन्सिल. मात्र सागर काही न बोलता फक्त रागाने तिच्याकडे बघत असतो. आता मात्र मुक्तालाही खूप भीती वाटते, सागर आता पुन्हा सईवरती ओरडणार तर नाही ना. तेवढ्यात लगेच सई पेन्सिल घेऊन टेबलवरती जाणार, तेच मुक्ता बोलते, सई बाळा तुझा अभ्यास झालाय ना, मग जा बरं सगळं उचलून आतमध्ये घेऊन जा. आता लगेच मुक्ता सईला आतमध्ये पाठवते, कारण तिला खूप भीती वाटत असते की पुन्हा तर सागर सईवरती ओरडणार नाही ना. आता इथे सागरचा फोन असतो, तर सागर फोन उचलतो. तर आदित्यने त्याला फोन केलेला असतो. तो बोलत असतो, मी आदित्य. सागर म्हणतो, कोण आदित्य? आता असं म्हणतात सागरला लगेच आठवतं. सागर म्हणतो, आदित्य माझा आधी, अरे आधी कुठे तू, कसा आहे तू, असे आता सागर त्याला विचारू लागतो. तेव्हा आदित्य बोलतो, मला तुम्हाला भेटायचंय, लगेच आत्ताच्या आत्ता मला भेटायला आहे. तेव्हा सागर बोलतो, हो कुठे भेटायचंय, कुठे येऊ? तेव्हा आदित्य बोलतो, सावनी मामाच्या घरी. असे म्हणून आता तो फोन बंद करतो. तेवढ्यात बापू काका आणि इंद्रा येतात आणि विचारतात, अरे सागऱ्या काय झालंय, कुणाचा फोन होता, काय झालंय, मला ना खूप भीती वाटते रे सागऱ्या तुझ्याकडे बघून, कधी काय होईल ना सांगताच येत नाही. तेवढ्यात सागर लगेच आई आणि बाबांना सांगतो की आदित्यचा फोन आला होता आणि त्याने मला भेटायला बोलवले. इंद्रा बोलते, कुठे बोलवलंय त्यांनी भेटायला, हॉस्टेलला का? तेव्हा सागर म्हणतो, नाही सावनीच्या घरी. तेव्हा इंद्रा म्हणते, काय ते सावनीच्या घरी? तेव्हा सागर म्हणतो, हो मला तेच कळत नाहीये, आता हॉस्टेलवरती असायला हवं, त्याचे एक्झाम चालू आहे ना, मग तो च्या घरी काय करतोय, मला ना खूप भीती वाटते. तेव्हा बापू काका आता सागरला समजावतात, हे बघ आदित्यने तुला भेटायला बोलवलं की नाही, मग अजून तो लहान आहे आणि तो त्याच्या आईच्या घरी नाही बोलवणार तर कुठे बोलवणार? हॉटेलवरती भेटायला बोलवणार एवढा तो मोठा नाही झाला सागर, त्यामुळे आधीच विचार कशाला करायचा, त्याने बोलावलंय ना मग तू जा त्याला भेटायला. तेव्हा इंद्रा बोलते, हो ना, मला तर खरंच वाटत होतं की तुझ्या लग्नाला त्याला फोन करून बोलावं, दोन चार घास खाऊ घालावं प्रेमाने. तेव्हा सागर बोलतो, बरं झालं नाही बोलवलं, तसं कोर्टाने ऑर्डर दिलेले आहेत आपल्याला. आता बापू काका सागरला विचारू लागतात, काय म्हणाला तो, काही बोलला का तुझ्याशी? तेव्हा सागर म्हणतो, नाही, फक्त सावनीच्या घरी भेटायला एवढंच बोलला. तेव्हा बापू काका म्हणतात, पण आत्ता लगेच, त्याला माहिती नाही का तू कामात असतो, मीटिंग असतात. तेव्हा लगेच सागर बोलतो, बापू काका एवढ्या दिवसांनी माझ्या मुलांनी मला बोलवलंय, त्यामुळे जगात कुठेही जरी बोलवलं असतं ना तरी मी कुठलीही मीटिंग सोडून धावत गेलो असतो, पण सावनीच्या घरी का बोलवलं असेल त्यांनी? तेव्हा बापू काका बोलतात, अरे सागर लहान आहे तो, त्याला अजून एवढं काही समजत नाही, त्याने बोलवलंय ना, जा तू त्याला भेटायला, मग बघूया तो काय म्हणतोय काय नाही, आधीच कशाला विचार करायचा जास्त. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे बापू, मी जातो भेटायला. असे म्हणून आता सागरही तिथून निघून जातो. तर इंद्रा आणि बापू काका खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, मला कळत नाही की दरवेळेस आदित्यचा विषय निघाल्यानंतर या घरातील सर्वजण एवढे का टेन्शनमध्ये जातात, नेमकं काय प्रॉब्लेम आहे यांचा आदित्यविषयीचा? आता हे मुक्तालाही समजत नसते. इथे आता आदित्यला भेटण्यासाठी सागर सावनीच्या घरी येतो. तर हर्षवर्धन तिथे फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात लगेच हर्षवर्धन सागरला बघताच म्हणतात, अरे वा, खूप दिवसांनी दिवाळी आली, आज खूप दिवसांनी बाबा मुलाला भेटायला आलाय ना, ये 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 सागर ये, हे बघ तुझ्यासाठी आदित्यने फाईल ठेवली. असे म्हणून आता सागरच्या हातात फाईल येतो. आता मात्र सागरला खूपच राग येतो, तो लगेच ती फाईल रागाने फेकून देतो. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सागर तुझं कसं आहे माहिती ना, राग आणि दारू तुला लवकर चढते आणि दोघांचं कॉम्बिनेशन झालं ना की मग तू हाताबाहेर जातो. त्यानंतर लगेच हर्षवर्धन बोलतो, मी तुला काय म्हणतोय ते नीट लक्षात घे. तेव्हा सागर म्हणतो, इथे मी माझ्या मुलाला भेटायला आलो, तुझी फालतू बडबड ऐकायला नाही आलो मी इथे. हर्षवर्धन सागरला बोलतो, तुझ्या मुलाला भेटण्यासाठी तू एवढा आतुर झालाय, तू जेलमध्ये जायला पण तयार आहे. तुला आठवतंय ना कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे तुला आदित्यला भेटायचं नाही म्हणून. तेवढे सावनी येते आणि लगेच म्हणते, माय डिअर सागर, आलास तू तुझ्या मुलाला भेटायला, जा तिकडे आदित्यची रूम आहे, जा जाऊन तिथे भेट. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन पुन्हा ती फाईल सागरच्या हातात देतो आणि लगेच सागरला तो सांगतो की तुझा टाईम सुरू झालाय, लवकर भेटून यायचं, तुला माहिती आहे ना सावनीच्या परमिशनशिवाय तुला आदित्यला भेटता येत नाही, त्यामुळे थोडाच वेळ आहे तुझ्याकडे, जा पटकन. तेवढ्यात आता सागर रूमकडे जाणार तेच आदित्य बाहेर येतो. मात्र खूप वर्षांनी आदित्यला आपल्या समोर बघता सागरला खूप आनंद होतो, काय नाही ते करावं त्याला सुचत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आदित्य सागरला बोलतो, मला माझ्या पासपोर्टवरचं नाव बदलायचं आहे, मला हर्ष अंकलचं नाव टाकायचं आहे. आता मात्र सागर खूपच अपसेट होतो. तो आदित्यला विचारू लागतो, तुला कोणी फोर्स करते का? सावनी काही म्हणाली का तुला? तेव्हा आदित्य बोलतो, नाही, मला कोणीही काही म्हणालं नाही. तुम्ही याच्यावर सही करा आणि इथून निघून जा, असे आता तो रागानेच सागरला बोलतो. त्यानंतर इथे आता सागर घरी आलेला असतो. तो फोनवर बोलत असतानाच त्याच्या हाताला चटका लागतो. तेवढ्यात मुक्ता लगेच त्याच्या हातावरती फुंकर मारते आणि म्हणते, थांबा मी बर्फ लावते म्हणजे आग जरा कमी होईल, एवढी काही जखम झालेली नाही, काही गरज नाही आहे बर्फ लावण्याची. तेव्हा मुक्ता म्हणते, अहो थांबा ना, जरा थंड होईल. तेव्हा सागर म्हणतो, माझ्या आयुष्यात जखमाच एवढं झालं त्यामुळे बर्फाचाही काही उपयोग नाही. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.